भाजपाच्या वतीने आज सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत राबविण्यात येणाऱ्या सेवा पंधरवाड्यास स्वच्छता मोहीम राबवून सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री नामदार ॲडव्होकेट Akash Fundkar तसेच भाजपा महाराष्ट्र प्रदेश सोशल मीडिया सहसंयोजक सागरदादा फुंडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आजपासून पंधरा दिवस खामगाव मतदारसंघात विविध सामाजिक सेवा कार्यक्रम प्रत्येक बूथ स्तरावर राबविण्यात येणार आहेत. आज देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसापासून या सेवा पंधरवाड्यात स्वच्छता मोहीम राबवून सुरुवात करण्यात आली. सर्वप्रथम शहरातील उपजिल्हा न्यायालय परिसर, त्यानंतर फरशी व छत्रपती शिवाजी महाराज वेस या परिसरात प्रथम टप्प्यात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. विशेषतः येत्या नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जगदंबा माता संस्थान घाटपुरी या मार्गाने जाणाऱ्या रस्त्यांची स्वच्छता भाजपा पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आली. आजच्या स्वच्छता अभियानात भाजपाचे ज्येष्ठ नेते चंद्रशेखर पुरोहित, शहराध्यक्ष राजेंद्र धनोकार, सत्यनारायण थानवी, सौ अनिताताई देशपांडे, महेंद्र रोहनकार, माजी नगरसेवक विलास देशमुख, सौ जान्हवी कुलकर्णी, सौ शिवानी कुलकर्णी, सौ भाग्यश्री मानकर, गणेश जाधव, विजय उगले, जितेंद्र पुरोहित, जसवंत सिंग शीख, गजानन मुळीक, शुभम देशमुख, रवी गायगोळ, सुखदेव आखरे, रोमित जवकार, श्री सन्याल, सौ पूजा वराडे, संदीप राजपूत, रुपेश शर्मा, सतीश पारखे आदी भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. आजपासून ते दोन ऑक्टोबर महात्मा गांधी यांच्या जयंती दिनापर्यंत भाजपाच्या वतीने विविध समाजोपयोगी कार्यक्रम या अभियानाच्या माध्यमातून पार पडणार आहेत.